जय आदिवासी. आपण आहोत नाशिकच्या पेठ तालुक्यातल्या दुर्गम आदिवासी भागात. मित्रांनो, नकाशाच्या पण आडबाजूला हे जे गाव आहे याचं नावच आहे आडगाव. पण आडगावची हे एकमेव ओळख नाही. Bhausaheb Khilare या एका प्राथमिक शिक्षकाच्या जिद्द आणि चिकाटीनं सगळं चित्रच बदलतंय. कसं ते ऐकूया त्यांच्याच शब्दात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, शासकीय आश्रमशाळा आडगाव अशा या आडगाव हे लेबल असणाऱ्या ठिकाणी आपण 13 वर्ष प्राथमिक शिक्षकाची सर्व्हिस केलीत आणि या दरम्यान शिक्षणाचा ऑनलाईन पॅटर्न सुद्धा रुजला.
हो. हो.
मग अशा या वातावरणामध्ये काम करत असताना संसाधनांचा तुटवडा जो असतो त्याला तुम्ही कसं फेस केलं?
हां, 2012च्या अगोदर या गावामध्ये लाईट नव्हती, लोड शेडिंग होती. त्यानंतर कुठं सिंगल फेज, थ्री फेज हा प्रकार आला.
अच्छा.
आणि आता कुठे 2019मध्ये शासनाने आम्हाला शासकीय आश्रमशाळा DP दिलेला आहे.
शाळेची इमारत झाली तर हे प्रश्न सोडवले जाऊ शकतील?
शाळेची इमारत झाली तर या ठिकाणी साहजिकच नंदनवन होईल. पूर्ण विद्यार्थी या ठिकाणी सुखसमाधानाने आनंदाने पालकसुद्धा राहतील आणि शाळा परिपूर्ण चालेल.
खरं आहे सर.
हो,
आडगावच्या आसपासच्या भागामध्ये विद्यार्थी मृत्यूंचा अभ्यास करताना तुम्हाला काय जाणवलं आणि शिक्षक म्हणून तुम्ही या गोष्टींची प्रिकॉशन कशी घेता?
बरोबर. गेली 13 वर्ष झाले आडगावच्या पूर्वेकडे धामण नावाचा हा बिनविषारी साप आढळतो. तसेच आडगाव उंबरपाडा या रस्त्यावर पश्चिमेकडे घोणस नावाचा हा विषारी साप आढळतो. त्याचे एकतर त्या ठिकाणी त्याचा रहिवास असावा, अधिवास असावा, कारण की पूर्वेकडे काही तो आढळत नाही, परंतु पश्चिमेकडे मात्र हमखास आढळतो.
ओके. अच्छा.
मग अशा वेळेस या गावामध्ये दिवाबत्ती नाही, रस्ते खराब आहेत. यावेळी आम्ही विद्यार्थ्यांना बाहेर कुठेही खेळायला जाऊ देत नाही, दूरवर जाऊ देत नाही. पश्चिमेकडे त्यांना सांगितलंय, पश्चिमेकडे घोणस हा साप विषारी आहे, पूर्वेकडे धामण हा साप आहे, तो बिनविषारी असला तरी सापच आहे तो, शेवटी विद्यार्थी घाबरणारच त्याला.
चावतो.
म्हणून विद्यार्थ्यांना इतरत्र आम्ही सुट्टीच्या दिवशी सुद्धा पाठवत नाही. आणि विद्यार्थ्यांना नागपंचमी या सणाला मी स्वतःहून एक उपक्रम घेऊन प्रत्येक सापाविषयी माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये बिनविषारी साप कोणते, विषारी साप कोणते आणि कोणते साप चावल्यानंतर आपण कुठे जायला पाहिजे याविषयी पूर्ण माहिती दिलेली आहे.
पण मग त्यांना आता पट्टेदार किंवा फणे असलेला किंवा म्हणजे त्याच्या पॅटर्न्सवरनं साप ओळखता येतो?
हा, विद्यार्थ्यांना आज रोजी धामण, घोणस तसेच मनियार आणि नाग हे चारही साप ओळखतात.
अरे वा.
पण झाडावरचा जर झाड्या असेल तर तो ओळखायला विद्यार्थ्यांना अडचण निर्माण होते, कारण की त्याचा अधिवास या पट्ट्यामध्ये कमी आहे. हिरवा विंचवांचा या पट्ट्यामध्ये खूपच कमी हे दिसतो मला, विंचव खूप कमी आहे.
विंचूदंश होतो का सर? अच्छा, ओके.
त्याच्यामुळे मनियार, धामण आणि घोणस हे तीन साप मात्र या आडगावच्या परिसरामध्ये आपल्याला नेहमी पाहायला मिळतात. आजही पश्चिमेकडे जर आपण गेलो, हो
आवश्यक आहे, जीवन शिक्षणाचा भाग आहे. सर, तुम्ही मूळचे शहरातले, अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवणारे, तर मग ग्रामीण भागामध्ये अंधश्रद्धेशी सामना कसा केलात, आम्हाला ऐकायचंय.
हो हां, आडगाव या ठिकाणी सर्व्हिस करत असताना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. त्यामध्ये रानमावल्याचा अनुभव हा माझ्या जीवनाला खूप कलाटणी देऊन गेलेला आहे. गावामध्ये रानमावल्या ह्या दिवाळीच्या वेळेस येतात आणि गावातील काही रानमावल्यांनी मला खुद्द, गुरुजी तुम्हाला रानमावले आणून दाखवतो हा प्रश्न केला. मी थोडा आश्चर्यचकित झालो, परंतु विज्ञानवादी असल्यामुळे माझा त्या गोष्टीकडे कल नव्हता. मी त्या लोकांना सांगितले, तुम्ही मला रानमावले आणून दाखवा.
हे रानमावले आणून दाखवणं म्हणजे अंगामध्ये आई घुमणं, भवानी घुसणं किंवा यल्लमचा अवतार येणं असंच का?
हां, रानमावल्याचा प्रकार कसा असतो की अंगामध्ये हवा येते एकदम आणि ढोल जे काही वाद्य असतील यावर माणूस घुमायला लागतो.
अच्छा. म्हणजे मास हिस्टेरियाचा प्रकार.
हो, सेम तसाच. मी त्यांना चॅलेंज दिलं, त्यांचं चॅलेंज स्वीकारलं, त्यांचं आव्हान मी स्वीकारलं, तुम्ही मला कुठेही बोलवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर गावातील लोकांनी मला दूर डोंगरावर तुम्ही रात्रीला या, त्या ठिकाणी आम्ही तुमच्यावर रानमावल्याचा प्रयोग करून दाखवू. माझा विश्वास नव्हता.
बापरे.
मी मात्र दुसऱ्या दिवशी तयारीनं त्या ठिकाणी गेलो, कारण मलासुद्धा जाणून घ्यायचं होतं की नेमकं काय करणार आहे ते.
पण म्हणजे वेळ कुठली होती, दिवसा रात्री काय?
परंतु त्यांना मी रात्रीचे 9:30 वाजता पासून रानमावल्याचा कार्यक्रम सुरू झाला.
अच्छा.
मी त्या ठिकाणी गेलो, त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांना मी अगोदरच सांगितलं होतं की माझ्या अंगावर गुलाल आणि तांदूळ मात्र तुम्ही काही फेकू नका, माझ्यापासून हां 7-8 फुटाच्या दूर उभे राहा आणि माझ्यावर ते प्रयोग तुम्ही करून दाखवा.
7-8 फुटांच्या अंतरावर वगैरे असाल.
त्यांनी खूप डोल वाजवले, माझ्यावर प्रयोग केले, पण त्या प्रयोगाला काही यश आलेलं नाही. कारण की विज्ञानवादी असल्यामुळे मला माहीत होतं की याच्यामुळं काही होत नाही. हा एक मानसिकतेचा प्रकार आहे आणि तो दूर होणं खूप गरजेचं आहे.
खरं आहे ते.
आणि त्यानंतर गावामध्ये आल्यानंतर कुळाचं दैवत असतं, ते कुळ दैवत बाहेर काढत असताना मी माझ्या डोळ्यानं बघितलं की उकळत्या तेलामधून जे भाये असतात, भगत असतात, ते भाये उकळत्या तेलामधून मांस बाहेर काढतात.
हां.
हा प्रकार हां कढईमध्ये हां बाहेर काढतात.
अच्छा, म्हणजे कढईतले मांसाचे तुकडे हात घालून उकळत्या तेलातून बाहेर काढायचे.
माझ्या डोळ्याने मी तो प्रसंग बघितला, त्यामुळे मला त्यावर विश्वास ठेवायला त्या लोकांनी भाग पाडला. तरीसुद्धा विज्ञानाची संगत होती. मग हो, उत्कलन बिंदूचा मला तत्क्षणी तो विषय आठवला, उपविषय, आणि मी त्याचं निरीक्षण केलं.
उत्कलन बिंदू.
त्या कढईच्या शेजारी थंडगार सेन लावलेलं होतं.
अच्छा, शेण.
हां, सेन, गाईचं सेन. आणि त्यातून मला असं निष्कर्षास आलं की हा प्रयोग त्यांनी त्याद्वारे केलेला असेल.
अच्छा, म्हणजे थंडावा पण मेंटेन केला आणि पटकन काढून घेतलं, त्याच्यामुळे भाजलं नाही.
हो हो, पटकन काढून भाजलं नाही, असं झालं.
अच्छा.
तर सदर लोकांना, सदर जनतेला मी सांगू शकतो की अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे, त्या कायद्याद्वारे या गोष्टीपासून आपण दूर राहणं खूप चांगलं असतं, कारण की याचाच परिणाम आपल्या विद्यार्थ्यावर पडत असतो. विद्यार्थीसुद्धा, काही विद्यार्थी वर्गामधले रानमावल्याचा ढोल ऐकून ते सुद्धा हवा आल्यासारखे फिरायला लागतात. त्या विद्यार्थ्यांना मी कंट्रोल केलं की असं काही नसतं.
बाप.
तेव्हापासून विद्यार्थीसुद्धा त्या गोष्टीकडे जाण्यास दुर्लक्ष करला.
पण मग फिरती प्रयोगशाळा या प्रकल्पाला कितपत वाव आहे इथे, आणि शास्त्रीय कारणं मुलांना शिकवून समजावून ती पटतात का?
फिरती प्रयोगशाळा ही विद्यार्थ्यांना आपल्या दैनंदिन जीवनातील सत्यता शोधण्याचं काम करते की कोणती अंधश्रद्धा आहे आणि त्याच्यावर विज्ञान कसं प्रूफ करून दाखवतं, हे नेहमी त्यांना दाखवत असतात. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचा कलसुद्धा फिरती विज्ञान प्रयोगशाळेकडे जास्त आहे आणि ते विश्वास ठेवायला चालले की अंधश्रद्धा वगैरे काही विषय नसतो म्हणून.
म्हणजे पूर्वसंस्कार, परंपरा, श्रद्धा, अंधश्रद्धा यातला फरक आता ते डिस्टिंक्टली सांगू समजू शकतात?
समजू शकतात. रूढींना ते आता त्यांच्या जे काही रूढी आहेत, पारंपरिक रूढी आहेत, चालीरीती आहेत, त्यांच्याकडे त्यांचा ओघ कमी झाला आहे. कारण की त्यांना पाठ्यक्रमामध्ये विज्ञानमध्ये वेगवेगळे प्रयोग आहेत, ते प्रयोग करून आम्ही शिकून, फिरती प्रयोगशाळा त्या लोकांनी शिकून त्यांना पटवून दिलं की ह्या गोष्टी काही जीवनामध्ये नसतात आणि आपण त्या मानायच्या सुद्धा नाही.
फॅन्टॅस्टिक. सर, आदिवासी भागातल्या शिक्षकांसमोर कोणकोणत्या समस्या असतात अजून, आणि यातून मार्ग कसा काढला पाहिजे?
2009पासून मी शासकीय प्राथमिक आश्रमशाळा आडगाव भुवन येथे जॉईन झालो तेव्हा केवळ 4च तास लाईट असायची, इलेक्ट्रिसिटी नसायची, दिवसातून 4 तास.
अच्छा.
आणि मग अशा वेळेस आम्ही सकाळी विद्यार्थ्यांना उठवून जनरेटरचा वापर करून त्यांना अभ्यासाला बसवायचो.
जनरेटरची सोय होती.
हां, जनरेटरची सोय होती आणि मग अशामधून विद्यार्थी शिकत गेले. The unity of the education power ह्या वाक्यानुसार आम्ही सर्वांना एकत्र करून त्या ठिकाणी शिक्षणाचे काम केलेले.
अच्छा सर, म्हणजे सगळ्यांची मोठ एकत्र बांधून काम केल्याशिवाय एक यंत्रणा म्हणून आपण यशस्वी ठरू शकत नाही.
बरोबर, सगळ्यांना एकत्र येऊनच काम करणं अपेक्षित आहे. आश्रमशाळेवर तरी कोणीही कुठे गट निर्माण करून त्या ठिकाणी काम हे यशस्वीतेकडे जात नाही.
सर, तुमचे सहकारी तुम्हाला कशा प्रकारे कोऑपरेट करतात?
माझे सहकारी मला कोणताही उपक्रम, कोणताही प्रकल्प कसा राबवायचा यासाठी अगोदर विचारून घेतात. जर त्यांना एखादं गणित येत नसेल तर मला विचारून घेतात, सर याचं काय आहे, किंवा एखादा प्रकल्प राबवायचा असेल तर सर्वप्रथम मला विचारून घेतात. मलाच का विचारतात याचा मला खूप आश्चर्य वाटते. त्याला कारणही तसं आहे. गेली 13 वर्ष मी अथक परिश्रम करत आहोत. त्यांना माहीत आहे की सदर शिक्षकाला संपूर्ण गोष्टी माहीत असतात, त्या उत्सुकता असते आणि ते त्याच्यातून मार्ग काढतात आणि अध्यापनाचे चांगले काम करतात.
उत्सुकता असते. सर, पण ते तुम्हाला काही सजेस्ट करतात आणि तुम्ही त्यांची सजेशन्स घेता का?
हो, त्यांनी सजेशन केलेलं मी स्वीकार करतो त्याचा, कारण की पृथ्वी तलावावर माणूस हा परिपूर्ण नसतोच. त्याने ज्ञान कणाकणाने मिळवायचं असतं. अशातून माझ्यापेक्षा लहान जरी असला आणि मोठा जरी असला तर मी त्याचे अनुभव स्वीकारत असतो आणि त्याच्यातून माझे अनुभव देण्यास सुरुवात करतो.
सर, आदिवासींचं पारंपरिक ज्ञान किंवा लोकल नॉलेज याचा तुम्ही कसा वापर करून घेता?
आदिवासींचं जे काही भाषा शैली आहे,
म्हणजे परंपरागत झाडी, औषधं किंवा समज, गैरसमज.
आदिवासींना जंगलाचा राजा म्हणतोय आपण, त्यांना प्रत्येक वनस्पतीचं इतंभूत ज्ञान आहे.
अच्छा,
कोणता आजार झाल्यानंतर त्याचा कसा वापर करायचा, हो, ते त्यांना माहीत आहे.
लहान मुलापासनं.
परिणामी मी तर आता असं म्हणेन की आता 2-3 दिवसापूर्वी अमरावतीमधील मेळघाट या ठिकाणी जे काही भगत लोक आहेत त्याने शासनाने आपल्याकडे ओढून घेतलं आहे. त्या भगतांना एक जर पेशंट असेल तर तुम्हाला 100 रुपये देऊ, परंतु अंधश्रद्धेकडे त्यांना नेऊ नका.
हो, हायकोर्टामध्ये आपल्या अटर्नी जनरल यांनी म्हटलं होतं.
हां, हो. आणि त्या पद्धतीने आता जरी भगत असेल, खरं पाहता आश्रमशाळेतील विद्यार्थी आजारी पडला की पालक त्याला घरी घेऊन जातात आणि भक्ताकडे घेऊन जातात. त्या ठिकाणी अमरावती पिओनी ATC कार्यालयाने हा चांगला उपक्रम आला आहे. मी आताच 2 दिवस झाली बातमी वाचली की विद्यार्थ्यांना भक्ताद्वारे दवाखान्यापर्यंत न्यायचं. त्यांचा विश्वास भक्तावर आहे ना, भक्ताला सांगायचं की तू आता तुझी जादूटोणा असेल किंवा दुसरं काय असेल ते न करता दवाखान्याकडे घेऊन जा. यामध्येही मला सांगावं वाटतं की जुने लोक आहेत त्यांना वेगवेगळ्या वन औषधी आहेत त्यांची माहिती आहे. ताप आल्यानंतर काय करायला पाहिजेत, खोकला आल्यानंतर काय करायला पाहिजेत, ते सुद्धा त्यांचं सहकार्य मोलाचं ठरतं या ठिकाणी.
सर, तुम्ही तोडण्यापेक्षा जोडण्यावर भर देता हे तुमच्या बोलण्यात पण जाणवतंय आणि त्याच्या वाईब्स खूप सुंदर येत आहेत.
जोडणे हाच माणसाचा मूळ धर्म आहे. कधीही कोणाला तोडू नये. आपण जोडत गेलो तर आपला विकास साहजिकच होतो. हे मला तथागत गौतम बुद्धापासून शिकवण मिळालेली आहे. त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून मला जाणवलेलं आहे की जोडत जा, तुमचा विकास होईल. जर आपण लोकांना तोडत गेलो किंवा आपल्या मनामध्ये तर न्यूनगंड ठेवला, नाही हा खूप हुशार आहे, याचा आपण ऐकायचं नाही, याला काही जमत नाही, असा दुजाभाव न करता मी माझं सत्कार्य करत आलो आणि त्याचं फळ निश्चिती मला साहजिकच मिळालेले आहे.
निश्चित.
तर शिक्षकांनी पटसंख्या टिकून राहावी यासाठी कुठल्या स्तरावर प्रयत्न केले पाहिजेत, कुठल्या स्टेप्स नीडेड आहेत?
बरोबर. शिक्षकांनी जगासोबत जे अद्ययावत ज्ञान आहे याचा स्वीकार करायला पाहिजे. आपल्यामध्ये जे काही आळस, न्यूनगंड असतात, दुजाभाव असतात, यांना थारा न देता सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणे खूप आवश्यक आहे. जेव्हा शैक्षणिक गुणवत्ता वाढेल तेव्हा पालकाचा दृष्टिकोन साहजिकच शाळेकडे बघण्याचा चांगला असतो.
सर, असर अहवालामध्ये वजाबाकी आणि भागाकार करण्यामध्ये मुलांना अडचणी येतात किंवा इंग्लिश संभाषण कौशल्य कमी पडतात असं वारंवार वाचतो आपण, तर त्यासाठी आपण इथे आश्रमशाळेत काय करतो?
यस, गणित हा विषय खरं तर खूप गोडीचा विषय आहे. ती विषय काढण्यासाठी मी विद्यार्थ्यांना वजाबाकी आणि भागाकार हे सोडवण्यासाठी अनेकातून एकत्र येणे किंवा अनेक संख्या ह्या आपल्याला वेगवेगळ्या गटांना कशा वाटून द्यायच्या इथपासून मी सुरुवात करतो. म्हणजे त्या पाठ्यक्रमामध्ये असलेले ज्या ज्या काय अध्ययन निष्पत्ती आहेत त्या सर्वप्रथम वाचून घेऊन त्या विद्यार्थ्यांना कशा सोडवता येतील याकडे माझे लक्ष असेल. उदाहरणार्थ एक उदाहरण देऊ शकतो मी. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना एक डझन म्हणजे 12 केळी हे माहीत नसतं.
हां.
त्यावेळेस ते एक डझन घेऊन आणल्यानंतर त्यामधल्या 12 केळी आहेत आणि त्या 6 विद्यार्थ्यांना वाटायच्यात. त्या ठिकाणी प्रत्यक्ष विद्यार्थी एक एक केळी वाटत जातात आणि प्रत्येक विद्यार्थ्याला दोन दोन केळी आलेले आहेत.
हां. <laughs>
असे मला त्या ठिकाणी खूप उदाहरणे मिळालेली आहेत. प्रत्यक्ष अनुभव स्वतःहून शिकतात.
म्हणजे मुलं स्वतःहून शिकतात, प्रयोगातून शिकतात.
हो, आणि माझी टेक्निकच ती आहे की स्वतःहून विद्यार्थ्यांनी शिकवू द्या. म्हणजे मोठ्यांनी जर आपली बडबड बंद केली तर छोटे हमखास शिकतातच. फक्त त्यांना काय करायचं आहे, आपण एक गायडन्स म्हणून त्या ठिकाणी आपला जो रोल प्ले आहे, वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्या वस्तू त्यांना दिल्या तर ते शिकायला उत्सुक असतात.
सर, तुमची आणि माझी पहिली भेट झाली ते तुमच्या वर्गावर तुम्ही गवत फुलाची कविता शिकवत असताना ती एकदम खड्या आवाजात तुम्ही म्हणून दाखवत होता आणि त्या वर्गाच्या बाहेर व्हिजिट करता करता माझे पाय रेंगाळले आणि आतमध्ये जाऊन मी ती कविता ऐकली.
हो हो
तुम्ही कसं शिकवत होतात, इतक्या रंजक पद्धतीनं तुम्ही मुलांना वेगवेगळ्या कन्सेप्ट सांगत होतात, वेगवेगळे शब्दार्थ सांगत होतात, ॲक्शन सकट कविता फुलवून फुलवून ऐकवत होतात आणि मुलं अशी तल्लीन झाली होती सगळी.
हो हो
तर तो प्रसंग कधीही विसरता येणार नाही.
हो. मला खरं तर कविता म्हणण्यामध्ये खूपच गोडी आहे. कविता कोणतीही असो, त्या कवितेला स्वतःहून चाल कशी लावता येईल.
नाही, पण असं हे जर असेल, असे शिक्षक असतील तर कविता ऐकण्यामध्ये पण मुलांना गोडी निर्माण होईल आणि वाचण्यामध्ये सुद्धा, पुस्तकं हातात घेऊन वाचण्यामध्ये सुद्धा.
हो हो हो.
सर, रिसेंटली हातात घेतलेले नवीन उपक्रम कोणते?
2020मध्ये TRTIकडून मी फॅसिलिटेटर इंग्लिशचा मास्टर ट्रेनर म्हणून माझी निवड झाली आणि महाराष्ट्रामधील एकूण 4 ETCमध्ये प्रत्येक 4-4 दिवसाचे सेशन करण्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो.
अच्छा, अरे वा.
महाराष्ट्रातील 600 ते 650 शिक्षकांना मी इंग्रजीमध्ये how to communicate किंवा इंग्रजी संभाषण आपण कसं करू शकतो याविषयी ट्रेनिंग दिलेलं आहे. कारण की माझ्यासाठी तो प्लॅटफॉर्म नवीन होता.
अगदीच.
विद्यार्थ्यांना शिकवणं आणि शिक्षक शिक्षकांना शिकवणं यामध्ये हां खूप फरक आहे.
फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. आणि सर, तुम्ही दुसऱ्या शाळांचा आदर्श किंवा कित्ता गिरवता का? चांगली चांगली उदाहरणं आजूबाजूच्या शाळांमधली किंवा शिक्षकांच्या टीचिंग स्टाईल्स असतील त्या टिपता का?
हो, बरोबर. या ठिकाणी मला प्राकर्षाने नाव घ्यावं वाटते वाबळेवाडी, जी हां पुणे जिल्ह्यातील वाबळेवाडी जी शाळा आहे ती केवळ नावारूपाला आलेली शाळा नाही.
वाबळेवाडी. हं, हं. हं.
त्या ठिकाणी त्या शिक्षकांनी गावातील लोकांना एकत्रित करून, बघा गावातील लोकांचा खूप सहभाग असतो, गावातील लोकांना एकत्रित करून प्रत्येक दिवशी एक एक रुपया गोळा करून त्या शाळा पूर्ण एक इंटरनॅशनल स्कूल कशी असते त्या शाळेसारखी ती शाळा जिल्हा परिषदची बनवली.
हं. अच्छा. हं, हं.
मी माझ्या शाळेवर सुद्धा इमारत नसताना सुद्धा पोरांना कॉन्फिडन्स बूस्ट करून एकदम त्यांना तंत्रस्नेही बनवण्याचा कल आहे माझा आजही.
हं.
आपल्या पोरांना का बरं इतर भाषेचे ज्ञान नसावं?
म्हणजे गाव पातळीवर तुम्हाला तशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला तर तुम्ही अजून चांगले प्रयत्न करू शकाल असं वाटतं?
हो, साहजिकच.
सर, एखादी उत्तम शाळा घडायची असेल तर त्यासाठी काय लागतं? इमारती, साहित्य हे तर सगळं झालंच, पण त्या व्यतिरिक्त काय लागतं?
एखादी उत्तम शाळा जर घडायची असेल तर त्या ठिकाणच्या सर्वांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. याच्यामध्ये शाळामध्ये शासनाने पुरवलेले साहित्य त्याचा वापर शिक्षक करत आहेत.
हं.
कारण की आम्ही फॅसिलिटेटर म्हणून ज्यावेळेस गेलो समोर त्यावेळेस त्यांना महत्त्व समजावून सांगितलं वावळेवाडीचं.
हं. हं.
त्यावेळेस त्या शिक्षकांना वाटलं की आपणही असं करायला पाहिजे. शिक्षक स्वतःहून टाकाऊ वस्तू घेऊन त्यापासून टिकाऊ शैक्षणिक साहित्य तयार करत आहेत आणि विद्यार्थ्यांना शिकवत आहेत.
म्हणजे ॲक्टिव्ह शिक्षक हा कुठल्याही शाळेचा केंद्रबिंदू असतो आणि तो जर का चमकत असेल तर मग तसेच चमकणारे विद्यार्थी तो घडवू शकतो.
असतो, घडू शकतो, घडू शकतो. आणि शिक्षकाची तळमळ चालू आहे साहजिकच. विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षक खूप तळमळीने काम करत आहे. आता तर नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे, याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं. बरोबर.
त्यानुसार आश्रमशाळेतील प्रत्येक शिक्षक त्याला जाणीव झालेली की उद्या येणारा काळ हा माझ्यासाठी हा चॅलेंजिंग आहे, त्याच्यामुळं शिक्षक करत आहेत.
सर, प्रकल्प कार्यालय नाशिकचा जो फुलोरा प्रकल्प आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
फुलोरा प्रकल्प हा खूपच चांगला आहे. प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांना अक्षर ओळख, शब्द ओळख, अंक ओळख, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सर्व क्रिया त्याच्यामध्ये भरलेल्या आहेत. विद्यार्थी स्वतः गोष्ट तयार करत आहेत. विद्यार्थ्यांना जर आपण शब्द दिले, मोजके शब्द, त्या शब्दावर विद्यार्थी स्मरण करत आहेत, आठवून स्वतः एक वेगळी 2-3 वाक्याची गोष्ट तयार करतात आणि शिक्षकांना दाखवायची, सर आम्ही बघा हे केलं.
हं.
त्याच्यामुळं फुलोरा हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने फुलासारखा हा फुलत चाललेला आहे, याच्यामध्ये खंड पडू देऊ नये अशी माझी इच्छा आहे. हो, 2023 पासून मी स्पोकन इंग्लिश हा नवीन उपक्रम माझ्या शाळेत राबवत आहे.
हं.
त्यामुळे विद्यार्थ्यांना छोटे छोटे वाक्य आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलण्यासाठी मदत होत आहे, इंग्रजीची भीती दूर होत आहे. आणि हा जर उपक्रम या माझ्या शाळेत जर यशस्वीरित्या सक्सेस झाला तर राज्यस्तरावर सुद्धा राज्य शासनाने हा उपक्रम सर्व विद्यार्थ्यांसाठी राबवावा अशी विनंती करतो.
का नाही, नक्कीच सर, नक्कीच. सर, विद्यार्थ्याला पैलू पाडण्यासाठी आधी शिक्षक अष्टपैलू असावा लागतो असं तुम्ही नेहमी म्हणता आणि तुमच्याकडे बघून वारंवार त्याची खात्री पटते. तुमच्यासारख्या लाखो आदिवासी आश्रमशाळातल्या शिक्षकांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
बघा, वर्गातील विद्यार्थी हे चौकस बुद्धीचे असतात, ते शिक्षकांना प्रश्न विचारतात, परंतु सर्वच शिक्षक त्या प्रश्नांची उत्तरे देत नाहीत.
खरंय.
तर मी या ठिकाणी सांगेन, माझ्या आश्रमशाळेतील प्रत्येक शिक्षकांना विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्या, त्यांच्यामध्ये सहभागी व्हा, त्यांच्या अडीअडचणी समजावून घ्या, त्यांना आपलेपणाची भावना निर्माण करा की शिक्षक हा आपलाच आहे. बरोबर. आज आश्रमशाळेतील शिक्षक पेसा भरतीमधून आले, त्यांना स्थानिक भाषा अवगत आहे. आमच्यासारख्या शिक्षकांना स्थानिक भाषा अवगत नाही, ते त्या भाषेमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीने शिकवतात.
तुम्ही प्रमाण भाषेत शिकवता.
आम्ही प्रमाण भाषेत शिकवतो, परंतु हा जो भाषेमधली ही जी फळी आहे ही दूर करण्यासाठी त्या शिक्षकांचे जे शहरातून आलेले शिक्षक आहेत त्यांनी धडे घ्यायला पाहिजे, त्यांच्या संपर्कात येऊन. केवळ असे म्हणता कामा नाही की मला एवढे वर्ष झाले, माझा अनुभव जास्त आहे, मग मी त्यांना का विचारू, असं न करता त्या शिक्षकांना कोणकोणते नवीन शब्द आहेत किंवा ते कसे शिकवतात, कवितांना चालीरीती कशा लावतात, एखादा पाठ शिकवत असताना कसे शिकवतात, याकडे आपण शिकून घेणे खूप गरजेचे आहे.
खरंय.
यामध्ये असे मला सांगावं वाटते, प्रत्येक आश्रमशाळेतील शिक्षक तसा नाही. ज्या ठिकाणी शिक्षकांना शिकवण्याची कलाच अवगत नाही, केवळ D.Ed B.Ed करून आले, अशा वेळेस त्या शिक्षकांनी त्या पाठ्यक्रमाचे पृथक्करण करायला पाहिजे, प्रत्येक भाग जाणून घ्यायला पाहिजे. पाठ शिकवल्यानंतर त्याच्या पाठीमागे उपक्रम आणि कृती आहे.
अच्छा.
बहुतेक शिक्षक त्याच्याकडे डोळाझाक करतात, दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष करतात.
ते जाणून घेऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्यांना समाजामधील ज्ञान कसं मिळेल, याकडे शिक्षकांचा कल असणे खूप गरजेचं आहे.
म्हणजे घरचा अभ्यास हा शिक्षकांनी सुद्धा करण्याची गोष्ट आहे तर.
हो हो, साहजिकच. कारण की हे विद्यार्थी, पालकवर्ग हा कामानिमित्त बाहेर निघून जातो, हे विद्यार्थी आमच्याकडेच असतात 24-24 तास.
खरंय.
त्यावेळेस त्यांना पूर्ण जाणून घेण्याची क्षमता प्रत्येक शिक्षकामध्ये यायला पाहिजे.
म्हणजे शिक्षक हा पालक सुद्धा आहे या विद्यार्थ्यांचा.
हो, पालकच आहे. आश्रमशाळेतील शिक्षक हा खरं तर आई वडील आहे त्याचा, कारण की आई वडिलाचं प्रेम त्या विद्यार्थ्याला चौथीपर्यंतच भेटतं, पाचवीपर्यंतच भेटतं, परंतु समोर गेल्यानंतर सर्वस्वी जबाबदारी ही शिक्षक, अधीक्षक, मुख्याध्यापक यांची असते. आणि आज आश्रमशाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, अधीक्षक हे जाणून घेत आहेत विद्यार्थ्यांना, त्याच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत, त्यांना कोणते त्रास आहेत. अधीक्षक असतील तर हे रात्री विद्यार्थी आजारी पडल्यानंतर त्यांच्याकडे जाऊन त्यांना औषध उपचार करत आहेत, मुख्याध्यापकांचं मार्गदर्शन घेत आहेत.
सर, असं झाल्यानंतर कसं करायचं, आपण आपली शाळा नावारूपाला कशी आणायची, या ठिकाणी विचारविनिमय त्यांच्यामध्ये होत असतो नेहमी.
सर, तुमच्यासारख्या इतक्या प्रयोगशील, प्रयत्नवादी आणि नैतिकतेवर विश्वास ठेवणाऱ्या शिक्षकाशी मला बोलता आलं याचा मला खरंच खूप समाधान वाटतंय. तुम्ही इतका वेळ दिलात आमच्यासाठी, त्याबद्दल प्रकल्प कार्यालय नाशिक यांच्यातर्फे मी आपले मनापासून आभार मानते.
धन्यवाद. तुम्ही सुद्धा आज गेली 13 वर्ष झाले माझ्या कार्याची दखल या ठिकाणी कुणीच घेतलेली नव्हती. काय करतो, केवळ आमचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग मला या ठिकाणी बूस्ट करत राहिले, परंतु आज प्रकल्प स्तरावर माझी या ठिकाणी छोटी मुलाखत घेतली, त्याबद्दल सर्व प्रकल्प स्तर आणि आयुक्तालयातर्फे धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you sir, thank you so much.